पीक विमाबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर रब्बी पीक विमा मंजूर झालेला आहे. तर आज 11 वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात रब्बी पीक विमा या जिल्ह्यात जमा होणार आहेत. तर कोणते जिल्हे आहेत व कोणत्या जिल्ह्यात आज 11 वाजल्यापासून रब्बी पीक विमा इथं मिळणार आहे व कोणत्या जिल्ह्यासाठी पीक विमा रब्बी मंजूर झालेला आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये जे काही भरपाईची रक्कम आहे, अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर रब्बी पीक विमासुद्धा आता मंजूर झालेला आहे. खरीप 2023 आणि 24 याकरिता जे की खरीप पीक विमा भरलेला होता, तर खरीप पीक विम्याचा पहिला टप्पा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवलेला आहे. तर आता त्या पाठोपाठच आता रब्बी पीक विमासुद्धा वाटप ज्या सुरू झालेले आहेत. तर रब्बी पीक विमा जे काही 2023चा भरला होता तुम्ही, तर त्याचा वाटप आता या जिल्ह्यात सुरू झालेला आहे. तर त्यामध्ये सातारा, पुणे, अहमदनगर, सोलापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, धाराशिव, लातूर, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली. तर भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स आले की अधिक आम्हाला पीक विमा इथं त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला नाही. तर मी यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आजच अपलोड केलेला आहे की तुम्हाला का पीक विमा जमा झालेला नाही व तुम्हाला कोणत्या त्रुटी आलेल्या असतील, ते जर त्रुटी तुम्ही दूर केल्या तर तुम्हालासुद्धा तुमच्या बँक खात्यामध्ये सुद्धा पीक विमा इथं जमा होईल. तर जे काही इथं गहू, हरभरा, ज्वारी जर ज्या पिकाचा तुम्ही रब्बी पीक विम्यासाठी अर्ज केलेला असेल तर त्याचा पीक विमा आता मंजूर झालेला आहे. तर या जिल्ह्यांमध्ये आता जे काही तुम्हाला हे जिल्हे काही सांगितलेले आहेत, तर या सर्व जिल्ह्यात आज 11 वाजल्यापासून पीक विमा तुमच्या बँक खात्यात जमा होईल. अधिक माहितीसाठी व तुम्हाला पीक विमा खरीपचा जमा झाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे अतिवृष्टी, गारपिटीची जी काही भरपाईची रक्कम आहे ते KYC केल्यानंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेली आहेत. परंतु बरेच शेतकऱ्यांचे कमेंट्स आले होते की भरपाईची रक्कम अधिक आमच्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेली नाही. तर ते घरबसल्या तुम्ही त्याचं नवीन पोर्टल अपडेट झालेलं आहे, तर ते घरबसल्या तुम्ही चेक करू शकता की तुमची भरपाईची रक्कम कोणत्या बँक खात्यामध्ये जमा झालेली आहे व किती जमा झालेली आहे, ते सुद्धा आता तुम्ही घरबसल्या चेक करू शकता. तर ते कशा प्रकारे चेक करायचे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच चेकआउट करा. अधिक माहितीसाठी व तुमच्या बँक खात्यात पीक विमा जमा झाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank.